मी प्रताप दिसले. प्रेरणादायी कथांच्या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक असतो आर्मी ऑफिसर. आपलं ड्युटी बजावत असताना तो सुट्टीसाठी काही दिवस घरी येतो. घरी आल्यानंतर छान वेळ आपल्या मुलाबाळांसोबत घालवत असतो. एके दिवशी तो अधिकारी आणि त्याची पत्नी फेरफटका मारण्यासाठी रात्री घराबाहेर पडतात. दोघंजणं बाईकवर चाललेले असतात. अचानक एका सिग्नलपाशी दोघं येतात आणि तो आर्मी अधिकारी आपली बाईक त्या ठिकाणी थांबवतो. पत्नीला आश्चर्य वाटतं की पतीने बाईक का थांबवली, कारण रहदारी फार नव्हती, ट्रॅफिक नव्हती. बरं, जो सिग्नल रेड होता त्याने गाडी थांबवली, पण पुढे कोणतीही ट्रॅफिक नव्हती, कोणीही पोलीस अधिकारी तो उपलब्ध नव्हता, तरीही त्याने गाडी का थांबवली? तसं पाहायला गेलो तर सहज शक्य होतं की तिकडनं सरळ निघून जाता आलं असतं, कारण अडवायला कुणीही पोलीस अधिकारी त्या ठिकाणी नव्हता. ते दोघंजणं त्या सुनसान रस्त्यावर एकटेच बाईकवर बसलेले होते. पत्नीने त्याला प्रश्न केला की अहो, कुणीच नाही आहे, ट्रॅफिक हवालदार पण त्या ठिकाणी नाही आहे आणि जरी रेड सिग्नल आहे, आपण जाऊया पुढे, काय फरक पडणार आहे? तेव्हा त्या आर्मी ऑफिसने जे उत्तर दिलं ते उत्तर आपण सगळ्यांनी लक्षात ठेवण्यासारखं आहे. तो म्हणाला, जरी ट्रॅफिक पोलीस या ठिकाणी नाही आहेत, जरी रहदारी या ठिकाणी नाही आहे, पण लाल सिग्नल याचा अर्थ काय होतो? आपण थांबलं पाहिजे. हा नियम आहे आणि हा नियम सर्वांनी पाळायला हवा. आपण जर असे लहान लहान नियम मोडू लागलो तर संपूर्ण व्यवस्था ही कोलमडून पडू शकते. मित्रांनो, अगदी छोटी बाब या ठिकाणी आहे की सिग्नल त्या आर्मी ऑफिसरनी पाळला. असे अनेक लहान लहान नियम असतात. आपल्याला वाटतं की ते नियम मोडणं काही फार मोठं काम नाही आहे किंवा आपण ते नियम मोडू शकतो, आपल्याला कुणीही काय बोलणार नाही आणि काही फरक पडणार नाही आहे. पण असे लहान लहान नियम आपण जर मोडू लागलो तर ती सवय लागते आणि मग आपण मोठे नियम मोडायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. आपल्याला रोजच्या आयुष्यामध्ये असे अनेक अनुभव येतात की काही लोक ट्रॅफिक सिग्नल तोडून पटकन पुढे जातात, ते नियमांचा विचारच करत नाही. काही लोक नो एंट्रीमध्ये पुढे जातात, त्यांना समोरून येणाऱ्या वाहनांचाही विचार करावासा वाटत नाही. काही लोक आपली वेग मर्यादा न पाळता ओव्हरटेक करतात आणि काही वेळेस आपला जीवसुद्धा गमावून बसतात. त्यामुळे या आर्मी ऑफिसरचं म्हणणं अगदी बरोबर होतं, जरी कुणी नसेल आणि रेड सिग्नल आहे तर आपण थांबलं पाहिजे, कारण आपल्या देशातील यंत्रणेचा तो एक नियम आहे. अशा प्रकारे आपण जर नियम मोडले तर एक प्रकारे आपण देशाचाच अपमान नाही करत का? नक्कीच करतो. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आयुष्यात जर लहान लहान नियम पाळले, सगळं सुरळीत चालू शकतं आणि होणारे अपघातसुद्धा त्यामुळे टळतील. आता हेच बघा ना, 70-80 हजाराची बाईक आपण घेऊ शकतो, पण हेल्मेट जे 500 रुपयाला मिळतात ते आपण विकत घेऊ शकत नाही. किंबहुना काही लोक हेल्मेट घालणं पसंतच करत नाही, पण ते हे विसरतात की तो जरी नियम असला तरी तो नियम तुमच्या सुरक्षेकरताच आहे की नाही.
मित्रांनो, तर असे आपण लहान लहान नियम स्वतःही पाळले पाहिजेत, इतरांनाही पाळण्याकरता ते उद्युक्त करायला हवेत आणि आपल्या मुलांनासुद्धा असे नियम पाळायला आपण शिकवलंसुद्धा पाहिजेत. तरच सर्वच जण, आपली मुलेसुद्धा, आपले फ्रेंड्ससुद्धा, आपली मित्रमंडळीसुद्धा चांगले नागरिक बनण्यास मदत होणार आहे. त्यामुळे या कथेतून आपण हे शिकतो की आपण किमान देशाचे नियम पाळले पाहिजेत. जरी आपण देशासाठी फार मोठे काम करत नसू तरी किमान नियम पाळणं हे तरी आपण करू शकतो. आणि निश्चित आपण या कथा ऐकून पुढे नियम पाळाल ही अपेक्षा आणि आशा. धन्यवाद.